आणि आपण अपेक्षित मात्र वेगवेगळं करत असतो, वेगवेगळ्या गोष्टी. आता ज्या वेळेला तुम्ही स्पर्धा परीक्षा देण्याचं ठरवता, बरोबर, तर हे जे ठरवणं आहे तर ते तुम्ही असं हवेतच ठरवत असता का? नाही, असं हवेत काहीच ठरवता येत नाही. तुम्ही शालेय अवस्थेपासून पी जी करता, पोस्ट ग्रॅज्युएशन करता, शिक्षण घेता घेत असताना तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता, म्हणजे तुम्ही काय एकदम अचानकच त्यामध्ये येत नाहीत ना. तुमचा अभ्यासची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस तुमची लहानपणापासूनच होत असते की. मग तेव्हा तुम्ही तर असं ठरवलेलं नसतं की मी अमुक होणार आहे, मी तमुक होणार आहे, मी कलेक्टर होणार आहे, मी पी एस आय होणार आहे, मी पोलीस होणार आहे किंवा मी आणखी काही होणार आहे. हे काहीही ठरवलेलं नसतं. तुम्ही फक्त अभ्यास अभ्यास करत असता. हा अभ्यास तुम्हाला इथपर्यंत घेऊन येतो. असं कधीच नसतं की फक्त कॉप्या केल्या आणि मी इथपर्यंत पोचलो आणि मी स्पर्धा परीक्षा पास झालो, असं कधी होत नाही. कॉपी करणारा विद्यार्थी हा स्पर्धा परीक्षा पास नाही होत, हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करूनच पास होतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं इतर कोणताही जो तुम्ही प्रकार अवलंबला की मी या स्पर्धा परीक्षेत पास होण्यासाठी तो यूज करेल आणि मी पास होईल, तर तसा कुठलाही ऑप्शन नसतो किंवा शॉर्टकट नसतो, काहीही नसतं. तुमची मेहनत, तुमचा अभ्यास आणि तुमची क्षमता त्या ठिकाणी तुम्हाला सिद्ध करायची असते. तर बघा, अपयश आलं जास्त करून अपयशच येतं माणसाला, ही वस्तुस्थिती. आपण कितीही मनाला चांगलं वाटावं, आनंद आपण दाखवावं घरच्यांना पण मी काहीतरी करतोय, मी मी आपली मी आपली लेवल दाखवावी की बघा आम्ही काहीतरी आहे, तर आपण कितीही हा प्रयत्न केला तरीसुद्धा शेवटी काय आहे की आपण काय आहोत. तर हे जे आपण अपयश बऱ्याचदा येतं आपल्या वाट्याला, सगळ्यांनाच येतं, तर हे अपयश पचवताना आपण नेहमी आपल्यातल्या बलस्थानांकडे बघावं, कारण यातून बाहेर तर पडावंच लागतं, बरोबर आहे. दोन चार दिवस त्याच्यामध्ये घालून आपण नंतर आपल्या नव्या वाटा शोधाव्या लागतात, नवे पर्याय शोधावे लागतात, नव्याला स्वीकारावं लागतं. मग अशा वेळेला आपण लवकरात लवकर त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे? आपल्यातली बलस्थानं बघायला पाहिजे. आता बघा, तुम्ही स्वतःला दोष देता, स्वतःला इतका त्रास करून घेता, पण कधीतरी असा विचार करा ना की मी जो आहे तो कोण आहे, मी कोण आहे, मी इथपर्यंत आलोय तो असाच आलोय का? तुमचं लहानपण झालं, किशोरावस्था आली, तारुण्यावस्था आली, ह्या स्टेप ह्या ह्या ज्या स्टेप बाय स्टेप तुम्ही आलात, तर हे जे जगणं होतं तुमचं, हे जगणं तुमचं होतं, हे कोण जगलंय? तुम्ही स्वतःच जगलात ना. आईवडिलांनी जन्म दिला, तुम्हाला शिक्षणाला मदत केली, पैसे दिले, आर्थिक तुम्हाला स्थैर्य दिलं, जे काही लागतं कपडा लत्ता, खाणं पिणं, वह्या पुस्तकं, काय तुम्हाला प्रवासाला गाडी भाड्याला पैसे म्हणा किंवा काही असू दे, ते आपल्याला आईवडिलांनी त्यांची त्यांची त्यांच्या क्षमतेने आपल्याला पुरवलेलं असतं. पण तुमचं काहीच नसतं का यामध्ये? सांगा बरं, तुम्ही काहीच नसता का? आणि जर तुम्ही काहीच नसता तर आज इथं असता का? हा विचारा ना स्वतःला प्रश्न. काय जेव्हा आपण अपयशी होतो ना, तर पहिला प्रश्न आपल्या स्वतःला विचारायचा. काय विचारायचा? मी काहीच नाही का? हे यश मिळालं असतं तरी माझंच होतं, आणि हे अपयश जरी आले तरी ते माझंच आहे, म्हणजे मी कोणतरी आहे ना, माझं अस्तित्व आहे, माझा जिवंतपणा आहे, माझा नैसर्गिक स्रोत आहे, झरा आहे, माझा माझा नैसर्गिक ऑक्सिजन मी माझा घेतोय, मी कोणीतरी असा आहे. आणि या परीक्षेमध्ये अपयशी झालो म्हणजे मी माझा संपतो का? मी माझा माझा प्रवाह आटून जातो का? तर नाही. हा स्रोत तुम्ही जेव्हा हा स्रोताचं उगम स्थान जे आहे ना त्याकडे बघा. तुम्ही लहानपणी किती कष्ट घेता, तुमची पावलं दुडू दुडू चालत असतात, आईचं पदर धरून तुम्ही बालवाडीत जाता, वडिलांचं बोट धरून वडील तुम्हाला कधी शाळेत सोडवतात, कधी तुम्हाला सुरक्षितता देतात. तुम्ही त्या वेळेला स्थिर नसता, बरोबर? शरीराने, मनाने, वय असते असं असतं, त्या वयाच्या वाढीच्या टप्प्यावरती तुम्ही असता आणि त्या त्या टप्प्यावरती तुम्ही तुमच्या परीने मेहनतच घेत असता, कष्ट घेत असता. बघा, शाळेमध्ये असताना कधी पण शाळेला सुट्टी नको वाटतं शाळेला जायला त्या वयामध्ये. किती दिवस शाळा बुडवता?
किती दिवस शाळा बुडवता? पोटात दुखतं, डोकं दुखतं, अमकं दुखतं, तमकं दुखतं, एका ठराविक दिवसांपुरतं. नंतर तुम्ही तुमचं दप्तर शोधता, शाळा गाठता. शाळेमध्ये अभ्यास केला नाही, सर ओरडतील, मॅडम ओरडतील म्हणून रात्रीचा दिवस करून अभ्यास करता, अभ्यास करता, पास होता, काही वेळेला नापासही होता, तरी परत परीक्षा देऊन परत पास होता, बरोबर? मग त्या ठिकाणी असं तुम्हाला स्पर्श नाही करत मी आता अपयशी ठरलो, कारण त्या वयाच्या टप्प्यावरती नैराश्य, अपयश हे कळतच नसतं ना. मग आता कळतंय म्हणून त्याचा अतिरेक आपण स्वतः करायचा का? त्या वयामध्ये तुम्हाला कळतच नाही ना की अपयश काय आहे, काय आहे नाही. तुम्ही तुमचे प्रयत्न करतच असता ना, बरोबर आहे. थांबलात तरी उठता, चालता, धावता आणि गाठता आणि त्याच्या पुढे जिंकता, बरोबर. मग तिथे कुठे हार आली, तिथे कुठे माघार आली, तिथं कुठं अपमान आला, तिथं कुठं डिप्रेशन आलं, कुठं तुम्हाला नैराश्य ग्रासलं, कुठं कोणी तुम्हाला काही फसवलं, काय झालं काय तिथं? काहीच नाही ना. तुमचा प्रवाह चालूच असतो ना, तुम्ही येताच ना पुढं. तुमचा जो स्पीड असतो त्या स्पीडनेच तुम्ही येताच, पण येताच, हो की नाही? मग ही बलस्थान आहे ना तुमची. कित्येक वेळेला पैसे नसतात जवळ, उपाशी तापाशी शाळा कॉलेज करता, किती लांब कित्येक किलोमीटर पायपीट करता, शाळेत असताना पाठीवर दप्तराचं ओझं वाहता. काय कळत असतं त्यावेळेला तुम्हाला? कुठला कलेक्टर व्हायचं असतं मला तुम्हाला त्यावेळेला माहीत नसतं, पण स्वप्न असतं. त्यातली माहिती काहीच नसते, पण कुठेतरी ते ड्रीम असतं आणि ते दृष्टी असते, ती महत्वाकांक्षा असते. आणि ती कुठून येते? जेव्हा आपण बाह्य जगाकडे बघतो, आपल्याला हळूहळू समज येते, हळूहळू आपली बुद्धी विकसित होते, अभ्यासातून आपल्याला सगळं समाज कळतो, माणसं कळतात, जग कळतं, सगळं काही कळायला लागतं. त्यावेळेला आपल्याला या नैराश्य, यश, अपयश या गोष्टी कळत असतात, हो की नाही? मग हे जे लहानपण म्हणा किंवा तुमचं तरुणपण म्हणा, यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी का होईना पण त्याचा त्याग केलेला असतो. बघा, तुम्हाला पैसे नसतात, इच्छा भरपूर असते, आजूबाजूला गाडी पाहिली, चांगले कोणाच्या अंगावर ड्रेस पाहिला, चांगलं कोणाच्या डब्यामध्ये चांगलं खायला पाहिलं, इच्छा होतेच, मन तिथं मारलं जातच, बरं नसतं, तापाने अंग फणफणलेलं असतं, डोकं बधीर व्हायची वेळ आलेली असते, उलट्या होतात, वांत्या होतात, जुलाब होतात, काय ना काय काय ना काही आपल्याला शरीराला त्रास होत असतो. तरीसुद्धा तुम्ही ते सगळं बाजूला सारून शाळा पहिली गाठता. तुम्ही जे कष्ट घेतलेले असतात ते कष्ट, ती ते प्रयत्न ते कधी विसरू नका. छोट्या गोष्टींसाठी केलेला त्याग का असेना तो तुम्ही स्मरणात ठेवा आणि त्या सर्व गोष्टींना एका धाग्यामध्ये गुंफत गुंफत पुढे वाटचाल करा. तुम्हाला नैराश्य कधीही येणार नाही. कोणत्याही संकट काळाला तुम्ही सहजपणे हसत हसत तोंड देऊ शकाल. त्यामुळे स्वतःच्या बलस्थानांकडे बघा, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, प्रयत्नांची कास सोडू नका, शेवटापर्यंत न्या, नक्कीच तुम्हाला यश मिळेल.